नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी केतकी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. 12 बलुतेदार व 18 पगड जातींना एकवटून हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देणाऱ्या व घडवणाऱ्या वीरमाता राजमाता जिजाऊ आईसाहेबांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या संपूर्ण टीमकडून विनम्र अभिवादन. आजच्या ह्या भागात राजमाता जिजाऊ आईसाहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण राजमाता जिजाऊ यांच्या जीवन प्रवासाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. संपूर्ण भारतभूमी ही अनादी काळांपासून वीरकन्यांची आणि मुत्सद्दी स्त्रियांची जननी राहिली आहे. गार्गी, मैत्रेयी, लोपामुद्रा यांसारख्या विदुषींपासून थेट झाशीची राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई होळकर आणि राजमाता जिजाऊंपर्यंत अनेक स्त्रियांनी या पुण्यभूमीला आपल्या कर्तृत्वाने पावन केले आहे. याच परंपरेतील एक तेजस्वी आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणजे राजमाता जिजाऊ. सिंदखेडचे लखुजीराव जाधव आणि म्हाळसाबाई यांच्या पोटी 12 जानेवारी 1598 रोजी जिजाऊंचा जन्म झाला. बालपणापासूनच त्यांना वडील लखुजीरावांकडून राजकारणाचे धडे मिळाले. निजामशाहीतील अस्थिर परिस्थिती आणि सततच्या लढाया त्यांनी जवळून पाहिल्या होत्या. शहाजीराजे भोसले यांच्याशी विवाहबद्ध झाल्यानंतर त्यांच्या जीवनाला एक वेगळी दिशा मिळाली. शहाजीराजे हे आदिलशाही आणि निजामशाहीमध्ये सरदार जरी असले तरी त्यांच्या मनात स्वतंत्र राज्याचे स्वप्न होते. हेच स्वप्न जिजाऊंनी केवळ आपले मानले नाही, तर ते पूर्ण करण्यासाठी स्वतःला झोकून दिले. शहाजीराजे आपली जहागिरी सांभाळण्यात व्यस्त असताना जिजाऊंनी पुण्याची जहागीर अत्यंत निष्ठेने सांभाळली. त्यांनी पुण्यात येऊन पडकी वाडी, ओसाड जमीन पुन्हा फुलवली, लोकांना वसवले आणि न्यायनिवाडा करून प्रजेला दिलासा दिला. जिजाऊंचे सर्वात मोठे योगदान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे घडवलेले अलौकिक व्यक्तिमत्व. त्यांनी शिवाजी महाराजांना लहानपणापासूनच रामायण, महाभारत, भगवद्गीता यातील कथा सांगितल्या. श्रीरामाचा आदर्श, भीमार्जुनाचे शौर्य, कृष्णाची मुत्सद्देगिरी, एकलव्याची गुरुनिष्ठा अशा अनेक गुणांची पेरणी त्यांनी शिवरायांच्या मनात केली. केवळ कथाच नाही, तर त्यातून मिळणारे नैतिक मूल्य आणि आदर्श त्यांनी शिवरायांना समजावून सांगितले. स्वधर्म, स्वराज्य आणि स्वाभिमान या त्रिसूत्रीचे बीज जिजाऊंनी शिवरायांच्या मनात पेरले. आईच्या या संस्कारातूनच शिवाजी महाराजांसारखा एक पराक्रमी, न्यायप्रिय आणि दूरदृष्टीचा राजा घडला. जिजाऊ केवळ शिवरायांच्या मार्गदर्शक नव्हत्या, तर त्या स्वराज्याचा आधारस्तंभ होता.
अनेक कठीण प्रसंगात त्यांनी शिवरायांना योग्य मार्गदर्शन केले. अफजल खान वधानंतर शिवाजी महाराजांनी विजापूरकडे कूच करावी की नाही या संभ्रमात असताना जिजाऊंनी त्यांना धीर दिला आणि पुढे जाण्यास सांगितले. पुरंदरच्या तहात जेव्हा शिवाजी महाराजांना अनेक किल्ले गमवावे लागले तेव्हाही जिजाऊंनी धीर खचू दिला नाही. एक किल्ला गेला तर काय झाले, आपण पुन्हा तो बांधू असे उद्गार काढून त्यांनी शिवरायांना प्रेरणा दिली. जिजाऊंनी केवळ संरक्षणच नव्हे तर स्वराज्याच्या विस्तारासाठीही अनेक महत्त्वाची पावले उचलली. त्यांनी अनेकदा शिवरायांना राजमुद्रेची आणि राज्यकारभाराची महती समजावून दिली. जिजाऊंनी स्त्रियांना नेहमीच आदराने आणि समानतेने पाहिले. त्या स्वतः राजकारणात सक्रिय होत्या. स्त्रियांच्या सुरक्षेसाठी आणि सन्मानासाठी त्यांनी अनेक निर्णय घेतले. धर्मांतर करून गेलेल्या नेतोजी पालकर यांना जेव्हा शिवाजी महाराजांनी पुन्हा स्वराज्यात घेतले तेव्हा जिजाऊंनीच त्यांच्या शुद्धीकरणाची आणि स्वधर्मात परत घेण्याची प्रक्रिया पूर्ण केली. हा त्यांचा उदारमतवादी दृष्टिकोन होता. आजच्या काळातही महिलांनी जिजाऊंकडून खूप काही शिकण्यासारखे आहे. जिजाऊंनी परिस्थितीपुढे कधीही हार मानली नाही. त्यांनी आपल्या पुत्राला केवळ राजाच नव्हे तर एक आदर्श राजा बनवले. आजच्या महिलांनी जिजाऊंप्रमाणेच स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून संकटाचा सामना करून आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. स्वराज्यासाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित करणाऱ्या राजमाता जिजाऊंचे निधन 17 जून 1674 रोजी रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावात झाले. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर अवघ्या 12 दिवसांनी त्यांनी देह ठेवला. आपल्या मुलाने पाहिलेले स्वराज्य पूर्णत्वास आलेले पाहून त्यांना परम समाधान मिळाले असावे. त्यांचा मृत्यू हा स्वराज्यासाठी एक मोठी हानी होती. आजही 17 जून रोजी त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण त्यांना आदरांजली वाहतो. ही आदरांजली केवळ त्यांच्या प्रतिमेला हार घालणे एवढेच नाही, तर त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याची शपथ घेणे आहे. त्यांनी रोवलेल्या स्वराज्य वृक्षाचे आपण जतन केले पाहिजे. जिजाऊंनी दिलेल्या संस्कारांचे आणि मूल्यांचे आजच्या पिढीने अनुकरण करणे आवश्यक आहे. त्यांच्या त्याग, शौर्य आणि दूरदृष्टीला वंदन करूनच आपण खऱ्या अर्थाने त्यांना आदरांजली वाहिली असे म्हणता येईल. थोडक्यात, राजमाता जिजाऊ केवळ एका मोठ्या राजाची आई नव्हत्या, तर त्या एक महान दूरदृष्टीच्या, पराक्रमी आणि मुत्सद्दी शासक होत्या. त्यांनी प्रतिकूल परिस्थितीतही स्वराज्याचे स्वप्न पाहिले, ते आपल्या पुत्राच्या हातून साकार केले आणि त्यासाठी आपले संपूर्ण जीवन वेचले. त्यांचे जीवन हे त्याग, शौर्य, धर्मनिष्ठा आणि निस्वार्थ सेवेचे प्रतीक आहे. त्यांच्या कार्यामुळेच आपल्याला आज हिंदवी स्वराज्याचा वारसा लाभला आहे. त्यांचे जीवन आपल्यासाठी प्रेरणास्थान आहे आणि राहील.
तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.